ताई, तुम्हाला बाळ हवंय का? माझ्या लहान बहिणीला घ्या. ती फक्त काहीच महिन्यांची आहे आणि ती खूप उपाशी आहे. हे ऐकल्याबरोबर त्या महिलेने मागे वळून पाहिले तेव्हा ती हैराण झाली. एक अकरा वर्षाचा मुलगा आपल्या दोन हातांवर एका नवजात बाळाला घेऊन उभा होता. त्या अकरा वर्षाच्या मुलाने त्या बाळाला आपल्या हातावर घेऊन तो त्या लहान बाळाला दुसऱ्यांना का देत होता? असं काय घडलं होतं म्हणून त्या फक्त अकरा वर्षाच्या मुलाला आपल्या काही महिन्यांच्या बहिणीला असे विनंती करून दुसऱ्याच्या स्वाधीन करायचे होते? साक्षीने कधीच विचार केला नव्हता की एक साधारण दिवस तिच्या आयुष्यामध्ये एवढी उलथापालथ घडवून आणेल. ती फक्त बाजारातून जात होती. असे तर ती नेहमीच करत असायची. बाजारात असणारी लोकांची गर्दी, फेरीवाल्यांच्या लोकांचे जोरजोरात ओरडणे असा खूप गोंधळ अगदी नेहमीप्रमाणे चालू होता. पण साक्षीचे मन मात्र कुठेतरी दुसऱ्याच ठिकाणी होते. म्हणून ती घाई गडबडीने आपली पावले उचलत पुढे पुढे जात होती. अशातच फळांच्याच गाडीवरून पिकलेल्या फळांचा सुगंध येत होता, तर दुसऱ्या बाजूने गरमागरम जिलेबीचा सुगंध हवेमध्ये पसरत होता. कोणी जोरजोरात भाज्यांची नावे घेऊन त्यांची किंमत सांगत होता, तर कोणी कांदे बटाटे घ्या, कांदे बटाटे घ्या असे ओरडत होता. पण साक्षीला या सर्व गोष्टींची काहीच घेणं देणं नव्हतं. ती फक्त तिच्याच विचारांमध्ये गुंतलेली होती. परंतु अचानकपणे तिचा ड्रेस कोणीतरी ओढत आहे असे जेव्हा तिच्या लक्षात आले तेव्हा ती जागीच थांबली. कोणीतरी तिचा ड्रेस पकडला होता म्हणून तिने लगेचच मागे वळून पाहिले तेव्हा तिच्या नजरेस एक कमजोर सडपातळ मुलगा आला. त्याचे वय सुद्धा जास्त नसेल, साधारण तो दहा ते अकरा वर्षाचा असेल. त्याचे विस्कटलेले केस आणि अंगावर असणारे मळलेले कपडे पाहून असे वाटत होते की त्याने कितीतरी दिवस आंघोळ केलेली नाही. परंतु त्याचे डोळे काही वेगळंच सांगत होते. त्याच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच उदासीनता दिसत होती. पण त्याहून जास्त हैराण करणारी गोष्ट ही होती की त्याच्या हातामध्ये एक लहान बाळ होते. ते फक्त चार ते पाच महिन्यांचेच असेल. त्या लहान बाळाचे कपडेसुद्धा घाण झाले होते. चेहरा पिवळा पडला होता आणि त्याचा श्वास एवढा मंद झाला होता की असे वाटत होते की पुढच्या क्षणी तो श्वास घेईल की नाही. तेवढ्यात कमजोर वाटणाऱ्या मुलाने जे काही शब्द म्हटले त्याने साक्षीला पूर्णपणे हादरवून टाकले. ताई, तुम्हाला बाळ हवे आहे का? काही क्षण तिला वाटले की आपण काहीतरी चुकीचे ऐकले म्हणून तिने अविश्वासाने प्रतिप्रश्न केला, काय? तेव्हा त्या मुलाने आपली नजर खाली केली आणि अगदी हळू आवाजात म्हणाला, तुम्हाला बाळ हवं असेल तर हिला घ्या. त्या मुलाचे असे बोलणे ऐकून साक्षीचे डोके शून्यच झाले. काही वेळ तर ती काही बोलू शकली नाही. मग साक्षी म्हणाली, तू हे काय बोलत आहेस? तिचा आवाज अजूनसुद्धा थरथरत होता.
त्या मुलाने दीर्घ श्वास घेतला आणि जणू काही तो कोणते तरी कठीण सत्य सांगण्यासाठी स्वतःला तयार करत आहे असेच त्याच्याकडे पाहिल्यावर वाटत होते. आईने सांगितले आहे, जर कोणी हिला घ्यायला तयार असेल तर त्याला दे. त्याचे असे बोलणे ऐकून साक्षीला असे वाटले की जणू काही तिच्या हृदयावर कोणीतरी जड दगड ठेवला आहे. तिची नजर आता त्या मुलाच्या चेहऱ्यावरून बाजूला होऊन इकडे तिकडे फिरू लागली, जणू काही ती कोणते तरी उत्तर शोधत आहे. उत्तर म्हणजे काय तर त्या मुलांची आई. ती त्या मुलांच्या आईचा शोध घेऊ लागली. तेवढ्यातच तिने त्या मुलाच्या आईला पाहिले. रस्त्याच्या बाजूला फाटलेले कपडे घातलेली एक महिला बसलेली होती. तिचं शरीर एका बाजूला झुकलेलं होतं आणि तिच्या हातामध्ये मद्याची बाटली होती. तिचे डोळे उघडे होते, परंतु त्यात जीवच नसल्यासारखे वाटत होते. ती समोर शून्यामध्ये पाहत होती, जसे काही तिला या जगाशी काहीच घेणं देणं नाही. हे पाहून साक्षीला खूप वाईट वाटले. तिने पुन्हा एकदा त्या मुलाकडे पाहिले आणि म्हणाली, तुझं नाव काय आहे? अरुण, त्या मुलाने उत्तर दिले. आणि ही परी, अरुण अगदी हळू आवाजात म्हणाला आणि त्या लहान बाळाला त्याने अजून थोडे घट्ट पकडले, जसे काही ते लहान बाळ त्याच्या हातातून सुटू नये. साक्षीने एक दीर्घ श्वास घेतला आणि अरुणला प्रश्न केला, तू या बाळाला मला का देत आहेस? हा प्रश्न ऐकल्याबरोबर अरुणचा चेहरा भावविवश झाला आणि तो म्हणाला, आई म्हणत आहे की मी हिला सांभाळू शकत नाही. तिचे म्हणणे आहे की मी या बाळाला घेऊन जावे आणि कुणाला तरी द्यावे, नाहीतर. एवढं बोलून अरुण शांत झाला. नाहीतर काय? अरुणने पहिल्यांदा आपले ओठ घट्ट पकडले आणि म्हणाला, नाहीतर ती हिला नदीमध्ये फेकून देईल. त्याचे हे शब्द ऐकल्याबरोबर जणू काही साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकून गेली आणि एका क्षणासाठी तिच्या डोळ्यांसमोर अंधारी आली. आता तिला काहीच समजत नव्हते. साक्षी विचार करत होती, कोणती आई आपल्या मुलाला असेच कसे काय सोडून देऊ शकते? एखादी आई आपल्या पोटच्या बाळाला पाण्यामध्ये फेकण्याची भाषा कशी करू शकते? साक्षीचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. तिने आपले हात पुढे केले आणि परीला आपल्याकडे घेतले. आता पहिल्यांदाच अरुणच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले होते. त्याच्याकडे पाहिल्यावर असे वाटत होते की त्याला कोणत्या तरी गोष्टीची भीती आहे. तो लगेचच साक्षीला म्हणाला, तुम्ही हिला ठेवणार आहात का? त्याने अगदी हळू आवाजात साक्षीला प्रश्न विचारला. त्याच्या ह्या प्रश्नावर साक्षीला उत्तर देण्यासाठी काही वेळ लागला. तिने परीला पुन्हा एकदा घट्ट पकडले आणि म्हणाली, हो. पण साक्षीला ही गोष्ट माहीत नव्हती की तिचे हे शब्द तिचे आयुष्यच बदलणार आहेत. साक्षीच्या डोक्यामध्ये आता वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न निर्माण झाले होते. आता काय होणार? ती खरंच या बाळाला सोबत घेऊन जाऊ शकते? ती खरंच या बाळाला वाचवू शकेल का? पण ती विचार करत होती, जर आपण आज हे पाऊल उचलले नसते तर कदाचित उद्या हे बाळ दिसले नसते. मग साक्षीने लगेचच अरुणचा हात पकडला आणि त्याला आपल्यासोबत घेऊन जाऊ लागली.
बाजारातील गर्दी अजून तशीच होती. तोच आवाज, तोच गोंधळ, सर्व काही तेच. परंतु साक्षीसाठी आता सर्व काही बदललेले होते. अरुण जास्त बोलत नव्हता. जेव्हा साक्षी त्याला आपल्यासोबत घरी घेऊन आली तेव्हा त्याने कोणताच प्रश्न तिला विचारला नाही. त्याने फक्त आपली मान खाली घातली आणि शांतपणे साक्षीच्या मागोमाग तिच्या घरामध्ये गेला. परंतु त्याच्या चालण्यामध्ये एक प्रकारची सतर्कता होती. त्याला या गोष्टीची भीती होती की आता आपल्याला आणि परीला पुन्हा एकदा कोणी कुठे घेऊन जाणार तर नाही ना? आता अरुणचे डोळे साक्षीच्या घराचा प्रत्येक कोपरा नीट पाहत होते. जणू काही तो त्याच्यावर येणारे संकट अगोदरच निरखून पाहत होता. दुसऱ्या बाजूला साक्षीने परीला खूप प्रेमाने दूध पाजण्यास सुरुवात केली तेव्हा ती रडू लागली. परंतु जसजसे तिचे पोट भरू लागले तेव्हा ती शांत झाली. आता ती पहिल्यांदा कोणत्या तरी सुरक्षित जागी झोपली होती, त्यामुळे तिचे डोळे एकसारखे चालत होते. तिच्या डोळ्यांमध्ये सुद्धा आता शांतता दिसत होती. ती आता साक्षीच्या हातावर अशा प्रकारे झोपली होती की जणू काही तिच्यावर पहिल्यांदाच कोणीतरी एवढं प्रेम केलं आहे. परंतु साक्षीच्या मनाला अजूनही शांती मिळाली नव्हती. असे काही होते, कोणती तरी सावली, कोणती तरी अनोळखी भीती जी तिच्या मनाच्या कोपऱ्यात बसली होती. हे सगळं एवढं सोपं नसणार होतं. अरुण एका बाजूला भिंतीला टेकून बसला होता. तेव्हा साक्षीने अरुणला विचारले की तुला झोप येत नाही का? नाही, असे अरुण हळूच म्हणाला. तेव्हा साक्षी म्हणाली, इथे घाबरण्यासारखी कोणतीच गोष्ट नाही. तू आणि परी आता सुरक्षित आहात. साक्षीने एकदम शांत स्वरात अरुणला समजावण्याचा प्रयत्न केला. त्यावर अरुणने कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही. तो तिथेच बसून राहिला. त्याची नजर मात्र दरवाजावर होती, जसं काही तो कोणाची तरी वाट पाहत आहे. तेव्हा साक्षी म्हणाली, अरुण, तू झोपू शकतोस. तेव्हा अरुण लगेचच म्हणाला, जर मी झोपलो आणि ती आली तर? त्याच्या या प्रश्नाने साक्षीच्या मनात एक वेगळ्याच प्रकारची हलचल निर्माण झाली आणि ती म्हणाली, कोण? अरुणने हळूच मान वर केली तर त्याच्या डोळ्यांमध्ये हलकी चमक होती. भीती आणि विश्वास या दोघांचे संमिश्र मिश्रण त्याच्या डोळ्यामध्ये होते. तो म्हणाला, आई. साक्षी आता काही बोलणारच होती तेवढ्यातच अचानक दारावर जोरजोरात टकटक होऊ लागली. तो आवाज एवढा मोठा होता की पूर्ण घरामध्ये तो आवाज घुमू लागला. अरुण लगेचच उठून उभा राहिला. त्याच्या दोन्ही हाताच्या आपोआपच मुठी तयार झाल्या आणि त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. ती आली, असे तो घाबरतच म्हणाला. त्याच्या बोलण्यात एक भीती होती जी साक्षीने या अगोदर कधीच पाहिली नव्हती. त्यामुळे साक्षीचे हृदय एका क्षणासाठी थांबले. तिने लगेचच परीला गादीवर झोपवलं आणि दरवाजाकडे गेली. तिच्या मनामध्ये सुद्धा एक विचित्र प्रकारची भीती होती. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि दरवाजा उघडला. बाहेर उषा उभी होती. तिचे डोळे लाल झाले होते. चेहऱ्यावर राग आणि नशा या दोघांचे मिश्रण स्पष्टपणे दिसत होते. ती अडखळत चालत होती, परंतु तिच्या डोळ्यांमध्ये कोणत्याच प्रकारचा संकोच नव्हता.
उषा साक्षीला पाहताच म्हणाली, तुला काय वाटतं, तू माझ्या मुलांना माझ्यापासून हिरावून घेशील? तिचा आवाज मोठा आणि कर्कश असा होता. तिचे एवढे बोलणे ऐकून सुद्धा साक्षी मागे न हटता दरवाजात उभी राहिली. अगं, तू तर तुझ्या मुलांना बाजारात सोडून दिले होतेस. तुला माहीत आहे का त्यांच्याबरोबर काय घडू शकले असते? उषाने आपले डोळे लहान केले. आता तिचा श्वास वाढला होता. उषा लगेचच म्हणाली, मला माहीत आहे. मग हळूच एक पाऊल पुढे आली आणि म्हणाली, मला फक्त पैसे हवे आहेत. तू मला पैसे दे, मग मी त्यांना सोडून देईन. तिचे असे बोलणे ऐकल्याबरोबर साक्षीला राग आला आणि ती रागातच उषाला म्हणाली, तुला पैसे हवे आहेत? परंतु आता मात्र उषाने काहीच उत्तर दिले नाही. अरुण रूममध्ये दरवाजाच्या बाजूला उभा होता. भीतीपोटी त्याने आपल्याच हाताने आपला शर्ट घट्ट पकडून ठेवला होता आणि त्याने आपला श्वास रोखला. साक्षीने आतमध्ये जाऊन आपल्या तिजोरीमधून काही नोटा घेतल्या. साक्षीला माहीत होते की आपण जे काही करत आहोत ते योग्य नाही, परंतु त्या मुलांना वाचवण्यासाठी तिच्याकडे हा एकमात्र मार्ग होता. तिने हळूच तेच पैसे उषासमोर केले आणि आता इथून निघून जा असे साक्षी रागातच म्हणाली. उषाने लगेचच साक्षीच्या हातातून पैसे घेतले तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारची चमक आली आणि ओठावर हलकेसे हसू आले. मग ती म्हणाली, हे अजून संपलेलं नाही. एवढं बोलून ती मागे फिरली आणि तिथून अंधारामध्ये गायब होऊन गेली. साक्षीने लगेचच दरवाजा बंद केला आणि सुटकेचा निश्वास टाकला. जेव्हा साक्षीने मागे वळून पाहिले तेव्हा अरुण तिच्याकडे पाहत होता. तुम्ही आम्हाला खरेदी केलं आहे? त्याच्या आवाजामध्ये एक प्रकारचा कडूपणा होता जो या अगोदर साक्षीने कधीच पाहिला नव्हता. त्यामुळे त्याचे ते शब्द साक्षीच्या हृदयाला एखाद्या बाणासारखे लागले. नाही अरुण, मी तुम्हाला खरेदी केलेलं नाही. मी तुम्हाला वाचवलं आहे. तिचा आवाज हळू परंतु दृढ होता. साक्षीचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अरुणने आपली मान खाली झुकवली. मग काही वेळानंतर त्याने मान वर केली तेव्हा पहिल्यांदाच साक्षीने त्याच्या चेहऱ्यावर एक हलकीशी चमक पाहिली. कदाचित ती चमक विश्वासाची होती, परंतु तो अजूनपर्यंत पूर्णपणे विश्वास ठेवू शकत नव्हता. परंतु पहिल्यांदाच त्याच्या आतमध्ये एक प्रकारची विश्वासार्हता निर्माण झाली होती. त्यामुळे साक्षीला आता असे वाटू लागले होते की आता सर्व काही ठीक होईल. ती विचार करत होती की तिने अरुण आणि परीला वाचवले आहे, परंतु हकीकत यापेक्षा कितीतरी पट वेगळी होती. रात्री तिने परीला आपल्या छोट्याशा अंथरुणावर झोपवले होते तर अरुण नेहमीप्रमाणे एका कोपऱ्यात झोपला होता. परंतु कमीत कमी तो पोटभर जेवला तरी होता. ही साक्षीसाठी खूप मोठी गोष्ट होती. साक्षीने सुटकेचा निश्वास टाकला होता, का तर तिला असे वाटत होते की आता परिस्थिती सुधारेल. पण सकाळी सर्व काही बदलले होते. तिची झोप अचानकपणे उडाली. कोणत्या तरी अनोळखी भीतीने तिला उठवले. ती अंथरुणावरून उठली आणि सरळ मुलांच्या रूमकडे गेली. दरवाजा थोडासा उघडा होता, जसे काही कोणीतरी घाईगडबडीमध्ये तो दरवाजा बंद करायचा प्रयत्न केला होता.
आता साक्षीच्या मनामध्ये खूप भीती निर्माण झाली होती. तिने रूममध्ये डोकावल्याबरोबर मोठ्याने अरुण असा आवाज दिला, परंतु तिला कोणत्याही प्रकारचे उत्तर मिळाले नाही. तेव्हा तिचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. तिने अंथरुणाकडे पाहिले, परंतु अंथरुणावर कोणीच नव्हते. अंथरूण पूर्णपणे अस्तव्यस्त पडले होते. चादर एका बाजूला पडली होती. मग साक्षीची नजर परीच्या पाळण्याकडे गेली तर पाळणासुद्धा रिकामा होता. नाही, तिच्या तोंडामधून घाबरतच हे शब्द बाहेर पडले. तिने घाबरलेल्या अवस्थेतच पूर्ण रूम पाहिली. त्याचे कपडे तिथंच होते. अरुणची तुटलेली चप्पलसुद्धा तिथेच होती, परंतु दोन्ही मुले गायब होती. तेव्हा साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. अरुण, परी, ती जोरजोरात ओरडू लागली आणि पूर्ण घरामध्ये त्यांचा शोध घेऊ लागली. बाथरूम, किचन, प्रत्येक ठिकाणी ती त्यांचा शोध घेऊ लागली, पण कुठेच कोणी नव्हते. तेवढ्यातच साक्षीची नजर दरवाजावर गेली. तो थोडा उघडलेला होता. दरवाजा थोडा उघडा असलेल्या पाहिल्याबरोबर तिचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. नाही, नाही. ती धावतच दरवाजाजवळ पोहोचली आणि बाहेर पाहिले. मग धावतच पायऱ्या उतरून गेटकडे गेली. बिल्डिंगच्या बाहेर गेटजवळ एक वयोवृद्ध माणूस उभा होता, ज्याचे नाव मोहनराव होते. त्यांच्या सफेद मिशा आणि सुरकुत्या पडलेला चेहरा नेहमीच शांत असायचा, परंतु या वेळेला मात्र तो थोडासा गोंधळलेल्या अवस्थेत दिसत होता. काका, साक्षीने दम टाकतच त्यांना आवाज दिला आणि पटकन त्यांच्याजवळ गेली आणि म्हणाली, तुम्ही अरुण आणि परीला पाहिलं आहे का? तेवढ्यातच मोहनराव म्हणाले, पाहिलं ना, आत्ता पाहिलं. त्यांची आई आली होती. साक्षीच्या कानामध्ये हे शब्द गरम तेलासारखे घुसले. काय? तिच्या आवाजात भीती स्पष्टपणे दिसत होती. कधी? कसे? मोहनरावांनी डोकं खाजवलं आणि म्हणाले, काही वेळापूर्वीच ती आली होती. जबरदस्ती आतमध्ये घुसली आणि म्हणू लागली की ही माझी मुले आहेत. मी तिला थांबवले होते, परंतु तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. ती म्हणाली की मी या मुलांची खरी आई आहे, त्यामुळे मला कोणीही थांबवू शकत नाही. मोहनरावांचे असे बोलणे ऐकल्यानंतर साक्षीचे हात शून्य पडले. तिचं मन पूर्णपणे उदास झाले. नाही, असे ती पुटपुटली. तिने लगेचच थरथरत्या हाताने आपल्या पर्समधून मोबाईल बाहेर काढला आणि थरथरत्या हातानेच एक नंबर डायल केला. तो फोन नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये गेला. जसा समोरून फोन उचलला गेला, साक्षी लगेचच म्हणाली, उषा माझ्या मुलांना उचलून घेऊन गेली आहे. तुम्हाला काहीतरी करावे लागेल. समोरून अगदी शांतपणे आवाज आला, मॅडम, जर ती त्या मुलांची सख्खी आई आहे, तिच्याकडे तो अधिकार आहे, तर आपण लगेच आत्ता काहीच करू शकत नाही. हे वाक्य ऐकल्याबरोबर साक्षीचा श्वास थांबला. काय?
असे ती जवळपास ओरडतच म्हणाली. तिने त्या मुलांना रस्त्यावर मरण्यासाठी सोडून दिले होते. ती नशा करते. तिला त्या मुलांची काहीच पर्वा नाही. हे बघा, आपल्याला या सर्व गोष्टींची माहिती गोळा करावी लागेल, परंतु आता तरी आम्ही काहीच करू शकत नाही. एवढं बोलून फोन कट झाला. तेव्हा साक्षीच्या हातून फोन खाली पडला. हे काय होत होतं? साक्षीने स्वतःमध्ये निर्माण झालेल्या रागाला शांत केलं आणि स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करू लागली. जर उषा अरुण आणि परीला घेऊन गेली आहे तर ती कुठे घेऊन गेली असेल? साक्षीने विचार करण्याचा प्रयत्न केला. अरुण अगोदर काय म्हणाला होता? जर मी झोपलो आणि ती आली तर? तो घाबरत होता. फक्त उषासाठी नाही तर काही वेगळे होते. या गोष्टीसाठी साक्षीने आजूबाजूला चौकशी करण्याचा प्रयत्न केला. ती गल्लोगल्ली फिरली, प्रश्न विचारले, बाजारात दुकानदारांना विचारले. शेवटी एका हातगाडीवाल्याने होकारार्थी मान हलवली. हो, मी पाहिले होते, उषाला एका माणसाबरोबर बोलत होती. कोणता माणूस? तो दिसायला कसा होता? साक्षीने लगेचच प्रश्न केला. तो उंच होता. त्याने काळ्या रंगाचा कोट परिधान केला होता. लोक त्याला राजूदादा असे म्हणत होते. हे ऐकल्याबरोबर साक्षीच्या पायाखालची जमीन सरकून गेली. राजूदादा हे नाव ऐकल्याबरोबर लोकांच्या चेहऱ्यावर लगेचच भीती पसरत असायची. तो या भागातील सर्वात खतरनाक माणूस होता. अवैध धंदे, अपराध, लूटमारी, प्रत्येक जागी त्याचे नाव होते आणि आता अरुण आणि परी त्याच्या जवळ होते. साक्षीला माहीत होते की आता आपल्याकडे कोणताही पर्याय उरलेला नाही, पण तिला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या दोन्ही मुलांना परत आणायचे होते. म्हणून तिने न्यायालयाचे दार ठोठावले. आता न्यायालयामध्ये अरुण आणि साक्षी मधोमध उभे होते. तिथे प्रत्येकजण त्यांच्याकडे पाहत होता. तिथे पूर्णपणे शांतता पसरली होती, पण साक्षीला तिचा श्वास थांबल्यासारखा वाटत होता. जज साहेब त्यांच्या स्थानावर स्थानापन्न झाले होते. त्यांच्यासमोर काही कागद ठेवण्यात आले होते, पण त्यांची नजर फक्त अरुणवर होती आणि त्याच्याबरोबर समोर उषा बसली होती. तिचे डोळे लाल झाले होते, ओठ सुकलेले होते, परंतु चेहऱ्यावर तीच घमेंड आणि कठोरता होती जी नेहमी तिच्या चेहऱ्यावर असायची. वकील साहेबांनी त्यांच्या चेहऱ्यावर वेगळ्याच प्रकारचे हसू आणले होते, जणू काही ते ही केस जिंकलेली आहेत. वकील साहेब आपल्या खुर्चीवरून उठले आणि अरुणकडे पाहत म्हणाले, अरुण, तू आपल्या आईवर प्रेम करतोस, बरोबर ना? आता सर्वत्र शांतता पसरली होती. प्रत्येकाची नजर आता अरुणवर होती. अरुणच्या डोळ्यांमध्ये थोडी भीती होती. त्याने वकील साहेबांना कोणत्याही प्रकारचे उत्तर दिले नाही. तेव्हा वकील साहेबांनी हलकेसे स्मितहास्य केले आणि पुन्हा प्रश्न केला, बाळा, तू तुझ्या आईची आठवण काढतोस? अरुणने दीर्घ श्वास घेतला आणि पहिल्यांदाच आपली नजर वकील साहेबांच्या नजरेत मिळवली. आता त्याचा आवाज अगदी शांतपणे मजबूत होता.
मी त्या आईची आठवण करतो जी मला आवडते आणि हवी आहे, जिने मला आई नक्की कशी असते हे तिच्या कृतीतून दाखवून दिले. आई ह्या दोन शब्दाचा अर्थ जिने मला समजावून सांगितला, जिने मला जन्म दिला नसेल पण खऱ्या अर्थाने आईपण दिले, त्या साक्षी आईची मी आठवण काढतो. पण जिच्या उदरातून मी जन्म घेतला आहे त्या आईची मी कधीच आठवण काढत नाही. उलट मला तिची भीती वाटते. अरुणचे असे उत्तर ऐकल्याबरोबर पूर्ण कोर्ट शांत झाले. उषाच्या तर चेहऱ्यावरचे रंगच उडून गेले. जजसाहेब काही वेळ शांतच होते. ते काहीच बोलले नाहीत. मग त्यांनी त्यांच्यासमोर ठेवलेल्या कागदांकडे नीट पाहिलं आणि त्यातील एक एक कागद उलटू लागले. न्यायालयामध्ये जमलेले सर्व लोक जजसाहेब बोलण्याची वाट पाहत होते आणि त्यांचे हात थंड पडले होते. तिचा श्वास जणू काही रोखला गेला होता. शेवटी जजसाहेबांनी आपली मान वर केली आणि त्यांचा आवाज सर्वत्र घुमू लागला. शेवटचा आणि निर्णायक निकाल हे न्यायालय देत आहे. दोन्ही मुले लहान आहेत. त्यातील अरुणला थोडीफार जाण आहे. त्याच्या मनाचा विचार करून हे न्यायालय असा निर्णय देत आहे की अरुण आणि परीचा अधिकार साक्षी पाटीलकडे दिला जात आहे. काही क्षण कोणाला काहीच समजले नाही की नक्की काय झालं आहे. अरुणने आपली मान खाली घातली. त्याला असे वाटत होते की आपण काहीतरी चुकीचं ऐकलंय. शेवटी त्याने मान वर करून एकदा साक्षीकडे पाहिलं आणि प्रश्न केला, याचा अर्थ आम्ही तुमच्याकडे राहू शकतो का? त्याच्या आवाजामध्ये आशेचा किरण दिसत होता. तो आत्तापर्यंत त्याने स्वतःमध्ये दाबून ठेवला होता आणि त्याच्या डोळ्यातून आता अश्रू बाहेर पडले. तिने स्मितहास्य केले आणि होकारार्थी मान हलवली. हो अरुण, याचा अर्थ असा आहे की तू आजपासून कायमचा माझ्यासोबत राहशील. काही क्षण अरुण काहीच म्हणाला नाही. मग अचानकपणे तो पुढे आला. साक्षीने त्याला घट्ट मिठी मारली. चला घरी जाऊया. अरुणचे हे शब्द ऐकल्याबरोबर साक्षीने आपले डोळे बंद केले आणि अरुणला अजून घट्ट मिठी मारली. आता अरुण आणि परी तिथेच होते जिथे त्यांना असायला पाहिजे होते. तर एकट्या साक्षीने न्यायालयात जाऊन त्या मुलांवर मिळवलेला अधिकार योग्य होता का? त्यांच्या भविष्यासाठी घेतलेला निर्णय योग्य होता का? याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.